रामकृष्ण ही माझ्यासोबत विधी आहे. तुझं पूर्ण नाव सांग.
विधी विक्रांत कोणे.
विधी विक्रांत कोणे. या विधीला इयत्ता पाचवीला मी वेळापत्रक दिलं आहे. त्या वेळापत्रकाप्रमाणे तिच्याच वेळेमध्ये 7 वाजता तीच बोली मी उठणार आहे. 7 ते 8 तयारी आहे शाळेची. 8 ते 10 ठोंबरे मॅडमकडे क्लासला जाणार. 10 ते 10:30 थोडा मराठीचा अभ्यास करणार किंवा कुठलाही पण अभ्यास थोडा पाहिजे, कारण 10:30 नंतर तयारी. 11 ते 6:30 शाळा, 6:30 ते 7 घरी खेळ किंवा किरकोळ काहीतरी, पण खेळ पण पाहिजे. मात्र 3 तास हे मेन अभ्यासाचे आहेत. 7 ते 8 इंग्रजीचं वाचन लेखन, 8 ते 9 गणिताचं वाचन लेखन, 9 ते 10 इतिहास भूगोलाचं वाचन लेखन. 10 वाजता जेवायचं, 10 ते 10:30 जेवण आणि 10:30 ते 11 शतपावली, म्हणजे जेवल्यानंतर अर्धा तास चालणं हे आवश्यक आहे. जेवल्या जेवल्या झोपायचं नसतं, एका जागी बसायचं नसतं, चाललं पाहिजे, त्याला जिरलं पाहिजे, त्याची मुवमेंट झाली पाहिजे. हे विधीच आहे.